गोशाळेतील गोवंशाचे मृत्यूचे सत्र सुरूच. साडीत झाकून ठेवलेली गाय ही दगावली. चार दिवसात तीन जनावरे मृत्युमुखी. गोवंश हत्याबंदी कायद्याअंतर्गत जनावरांची वाहतूक प्रकरणातून पोलिसांनी ताब्यात घेतलेले गोवंश जळकोट तालुक्यातील घोणसी येथील वरदायिनी गोशाळेच्या ताब्यात देखभालीसाठी दिले खरे, परंतु गोवंशाची योग्य देखभाली अभावी गोशाळेतील पशुधनाचा एकामागून एक मृत्यू होत आहे. परवा एक म्हैस व एक गोवंश दगावला. या शाळे गोशाळेतील गोवंशाच्या मृत्यूचे सत्र अजूनही सुरूच असून शनिवारी सकाळी साडीत झाकून ठेवण्यात आलेल्या गायीचाही मृत्यू झाला आहे. एकामागून एक गोवंश मृत्युमुखी पडत असताना संबंधित यंत्रणा मात्र अजूनही अनभिज्ञ आहे. यावरून प्रशासकीय यंत्रणेचा संवेदनशीलपणा स्पष्ट होत आहे. एकीकडे राज्यात गोवंश हत्याबंदी कायद्याला आता दहा वर्ष पूर्ण झाली असताना व या कायद्याअंतर्गत गोरक्षणाच्या नावाखाली पशुधनाची वाहतूक वाहतूक अडक अडवणूक करताना व यातून पोलीस कारवाईचा बगाडका बडगा उगारला जात आहे. या मुद्द्यावरून राज्यभर तर गोवंश हत्याबंदी कायद्यात सुधारणा करावी या मागणीवरून चांगलेच रान उठले आहे. असे असतानाच लातूर जिल्ह्यातील जळकोट तालुक्यातील घोणसी येथील वरदायिनी या गोरक्षण शाळेत उदगीर व जळकोट पोलिसांनी गोवंश जातीची जनावरे व म्हशी अवैधरित्या वाहतूक करताना मिळून आलेली जनावरे देखभालीसाठी पाठवली असताना येथे गोवंशाची व इतर पशुधनाची योग्य दखल देखभाल होत नसल्याने येथील गोवंश व पशुधनाचा एकामागून एकाचा मृत्यू होण्यास सुरुवात झाली आहे. पशुधनाच्या मृत्यूचे हे सत्र शनिवारी वीस सप्टेंबर रोजी देखील सुरूच होते. घोणसीतील वरदायिनी या गोशाळेत आजारी असलेल्या व साडीत झाकून ठेवलेल्या त्या गायीचाही शनिवारी सकाळी मृत्यू झाला आहे. येथे एकामागून एक गोवंश मृत्युमुखी पडत असताना संबंधित यंत्रणेला याचे कसलेच सोयर सुतक नसल्याचे दिसून येते. गोरक्षणाबाबतीत प्रशासकीय यंत्रणा किती संवेदनशील आहे यातून स्पष्ट होते. याबद्दल शेतकरी पशुपालकातून मात्र तीव्र संताप व्यक्त केला जात असून उच्चस्तरीय चौकशी करून दोषी आढळणाऱ्या विरोधात कारवाई करावी अशी मागणी नागरिकातून जोर धरत आहे. एकीकडे गोवंश हत्याबंदी कायद्याअंतर्गत गोरक्षणासाठी पशुधनाची वाहतूक वाहनातून करताना गोरक्षक व पोलीस यंत्रणा वाहने अडवून यातून पोलीस कारवाईचा बग बडगा उगारत आहेत. त्यांच्या या कारवाईचे करावे तितके स्वागत अभिनंदनीय आहे. पण दुसरीकडे याच कायद्याचा अंतर्गत ताब्यात घेतलेल्या व देखभालीसाठी गोशाळेत पाठवलेल्या गोवंशाचा एकामागून एक मृत्यू होत असताना याचे गांभीर्य देखील पोलीस यंत्रणेला व गोरक्षणा गोरक्षकांना येतं की नाही हा प्रश्न असून नागरिक पशुपालकातून याबद्दल तीव्र संताप व्यक्त केला जात असून असून कुठे गेले गोरक्षक आणि कुठे गेले पोलीस, असा हा थेट सवालही नागरिकातून केला जातोय. विनोद उगिलेसह नितीन बनसोडे, एकमत digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.